नमस्कार मंडळी, सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज आपण आषाढ स्पेशल महिनाभर टिकणाऱ्या मस्त खुसखुशीत अशा गुळाच्या कापण्या करणार आहोत. कापण्या चिवट, वातड किंवा कडक होऊ नये यासाठी काही महत्त्वाच्या टिप्ससुद्धा मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अशा पद्धतीच्या कापण्या करून तुम्ही प्रवासामध्ये सोबतसुद्धा नेऊ शकता. इथे मी एक वाटी गूळ किसून घेतलेला आहे. आता ज्या वाटीने आपण गूळ घेतला आहे त्याच वाटीने एक वाटी पाणी या गुळामध्ये टाकायचं आहे आणि आता हा गूळ या पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे. गुळाचा खूप जास्त कडक पाक नाही करायचा, त्यामुळे सुद्धा आपल्या ज्या कापण्या आहेत त्या कडक होतात. त्यामुळे फक्त गूळ पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, याचा पाक वगैरे काहीच करायचा नाही. तर बघा, गूळ इथे पाण्यामध्ये विरघळून घेतलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे जे पाणी आहे ते थंड करून घेऊया. कापण्या करण्यासाठी इथे मी 2 वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. ज्या वाटीने आपण गूळ आणि पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने 2 वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी डाळीचं पीठ म्हणजे बेसन पीठ आणि त्याच वाटीने अर्धी वाटी बारीक रवा. रवा आणि बेसन घातल्यामुळे आपल्या ज्या कापण्या आहेत त्या छान खुसखुशीत होतात, अजिबातही वातड किंवा कडक होत नाहीत. आता यामध्ये थोडंसं मीठ टाकायचं आहे. कुठल्याही गोड पदार्थामध्ये मीठ टाकल्यामुळे त्याची चव उभारून येते. अर्धा चमचा वेलची पूड घातली आहे आणि आता हे सगळं साहित्य व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मोहनासाठी इथे मी 2 चमचे तूप कडकडीत असं गरम करून घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलसुद्धा वापरू शकता, पण तूप किंवा तेल मस्त कडकडीत असं गरम करून घालायचं आहे. मोहन घातल्यामुळे सुद्धा आपल्या ज्या कापण्या आहेत त्या मस्त खुसखुशीत होतात. तर सुरुवातीला हे मोहन गरम असल्यामुळे चमच्याने मिक्स करायचं आणि नंतर हाताने हे मोहन सगळ्या पिठाला व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. मोहन व्यवस्थित मिक्स केल्यानंतर पिठाचा अशा पद्धतीने लाडू होत आहे, म्हणजे आपलं मोहन अगदी परफेक्ट झालेलं आहे. आता आपण जे गुळाचं पाणी करून घेतलं होतं ते सुद्धा थंड झालेलं आहे, परंतु हे पाणी गाळणीने गाळूनच या पिठामध्ये टाकायचं आहे, कारण बहुतेक वेळा गुळामध्ये खडे आणि कचरासुद्धा असतो. तर गुळाचं पाणी टाकल्यानंतर आता हे सगळं पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि याचा मस्त असा गोळा आपल्याला तयार करायचा आहे. तर बघा, या पिठाचा अशा पद्धतीचा सैलसर असा गोळा इथे मळून घेतला आहे. सैलसर याकरता मळला कारण आपण यामध्ये रवा घातलेला आहे, तो रवा पाणी शोषून घेतो, त्यामुळे सुरुवातीला थोडासा सैलसरच गोळा मळून घ्यायचा आहे. आणि तयार केलेल्या गुळाच्या पाण्यामधलं 2 चमचे गुळाचं पाणी इथे उरलं आहे. तुम्ही जेव्हा गुळाचं पाणी कराल तेव्हा 1 वाटीऐवजी पाऊण वाटी पाणी घातलं तरी चालेल. आता याच्यावरती झाकण ठेवून 10 मिनिटासाठी पीठ मुरू देऊया. तर बघा, 10 मिनिटानंतर आता आपलं पीठ व्यवस्थित असं मुरलं आहे. आपण यामध्ये रवा घातला होता त्यामुळे हे पीठ 10 मिनिटे मुरवून घेतलं. त्यानंतर आता हे पीठ पुन्हा एकदा व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे.
तुम्ही इथे बघू शकता सुरुवातीला हा पिठाचा गोळा थोडासा सैलसर होता आणि आता अगदी व्यवस्थित झालेला आहे. तर आता आपण चपातीला घेतो त्या पद्धतीने याचा गोळा करून घ्यायचा आणि याची चपाती लाटून घ्यायची आहे. चपाती लाटण्यासाठी पोळपाटाला इथे मी तेल किंवा तूप काहीही लावलेलं नाही. आपलं पीठ अगदी व्यवस्थित असल्यामुळे ते पोळपाट किंवा लाटण्याला चिकटत नाही. तर बघा, आपण रेग्युलर जशी चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी ही चपाती इथे मी लाटलेली आहे. आता अशा पद्धतीची चपाती लाटून झाली की इथे मी खसखस घेतलेली आहे. तर ही खसखस या चपातीवरती टाकून घ्यायची आहे आणि सुरुवातीला हाताने व्यवस्थित ही खसखस दाबून घ्यायची आहे आणि नंतर लाटण्याने लाटून घ्यायची आहे, म्हणजे ही खसखस या चपातीची निघली नाही पाहिजे. आता चपातीच्या दुसऱ्या बाजूला सुद्धा खसखस लावून घेऊया. खसखस जर नसेल तर त्याऐवजी तुम्ही तीळसुद्धा लावू शकता, परंतु खसखस किंवा तीळ लावल्याने कापण्याची जी चव आहे ती खूपच छान लागते. तर दुसऱ्या बाजूने सुद्धा खसखस लावून घेतली, त्यानंतर हाताने थोडीशी दाबून घेतली आणि लाटण्याने लाटून घेतली. त्याच्यानंतर आता ह्या कापण्या आपल्याला कापून घ्यायच्या आहेत. सुरीने किंवा पिझ्झा कटरने ह्या कापण्या आपण कट करून घेऊ शकता. इथे मी पिझ्झा कटरने ह्या कापण्या कट करणार आहे. कापण्या ज्या आहेत त्या डायमंड शेपमध्येच असतात. तुम्ही चौकोनी आकारामध्ये सुद्धा ह्या कापण्या कट करू शकता, परंतु मी डायमंड शेपमध्येच ह्या कापण्या कट करणार आहे. अशा पद्धतीने या पद्धतीने कापण्या दिसायला खूपच सुंदर दिसतात. बघा, कापण्या पोळपाटाच्या अगदी सहज निघत आहेत आणि किती मस्त अशा आपल्या कापण्या दिसत आहेत. कापण्या तळण्यासाठी तेल मस्त असं गरम करून घ्यायचं, नंतर गॅसची फ्लेम मीडियम करायची. आता आपण एक कापणी तेलामध्ये टाकल्यानंतर ती तरंगून वरती आली आहे, पण अजिबातही लालसर झालेली नाही. अशाच पद्धतीचं तेल कापण्या तळण्यासाठी आपल्याला हवं आहे. तेल जर खूप जास्त गरम झालं असेल तर गॅसची फ्लेम एकदम स्लो करून घ्या, कारण खूप जास्त हाय फ्लेमवर जर आपण कापण्या तळल्या तर त्या तेलामध्ये टाकल्याबरोबरच लाल होतात, आतमध्ये कच्च्याच राहतात आणि नंतर त्या कापण्या ज्या आहेत त्या वातड होतात. खूपच स्लो फ्लेमवर जर कापण्या तळल्या तर त्या जास्त तेल शोषतात आणि तेलकट होतात, त्यामुळे सुद्धा आपल्या कापण्या वातड होऊ शकतात. त्यामुळे कापण्या तळताना गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि अलट पलट करून मस्त तांबूसर रंगाच्या होईपर्यंत ह्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत. बघा, मस्त तांबूसर अशा रंगाच्या झाल्या की कापण्या काढून घेऊया, कारण यापेक्षा जास्त डार्क रंगाच्या ह्या कापण्या आपल्याला नाही करायच्या आहेत. अशाच पद्धतीने बाकीच्या राहिलेल्या कापण्यासुद्धा आपण तळून घेऊया. तेलाचं टेम्परेचर अगदी व्यवस्थित ठेवायचं आहे आणि गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि अलट पलट करून मस्त तांबूसर रंगाच्या होईपर्यंत ह्या कापण्या इथे तळून घेतलेल्या आहेत.
तर बघा, इथे तयार आहेत आपल्या मस्त खुसखुशीत आणि पौष्टिक गुळाच्या कापण्या. तुम्ही इथे बघू शकता आपल्या कापण्या खूपच मस्त झालेल्या आहेत, अजिबातही वातड झालेल्या नाहीत. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता, मस्त खुसखुशीत अशा कापण्या झालेल्या आहेत. या पद्धतीने केलेल्या कापण्या महिनाभरही अजिबात खराब होत नाहीत. प्रवासामध्ये सुद्धा तुम्ही सोबत नेऊ शकता. अजिबातही वातड किंवा कडक झालेल्या नाहीत. तर तुम्हाला आजची ही रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीची व्हिडिओ जर आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.